नमस्कार मंडळी, आज आपण बनवणार आहोत असा मसाला पापड जो पाहताच तोंडाला पाणी सुटेल. एकदम कुरकुरीत पापड, चटपटीत मसाला आणि झटपट तयार होणारी रेसिपी. घरी आलेल्या पाहुण्यांसाठी संध्याकाळच्या चहाबरोबर किंवा स्टार्टर म्हणून एकदम परफेक्ट. चला तर मग लगेच सुरू करूया आजच्या या रेसिपीला. सर्वात आधी काकडीला छान बारीक बारीक कापून घेऊया. काकडी जितकी बारीक असेल तितकी मसाला पापडची चव अजून भारी लागते. आता एक कांदा बारीक चिरून घेऊया. सोबतच एक टोमॅटो पण बारीक कापून घेऊया. टोमॅटोमुळे मसाला पापडला छान फ्रेश चव येते. आता आपण पापड गॅसवर छान कुरकुरीत भाजून घेऊया. पापड जळणार नाही याची काळजी घ्या, कारण कुरकुरीतपणातच मसाला पापडचा आत्मा आहे. आता आपण तयार करूया खास पापड मसाला. त्यासाठी एका वाटीत एक चमच लाल तिखट घेऊया, एक चमच आमचूर पावडर, एक चमच चाट मसाला, एक चमच मीठ आणि एक चमच जिरापूड घालून घेऊया. आता हे सर्व मसाले व्यवस्थित एकजीव करून घेऊया. तर मंडळी, हा तयार झाला आहे आपला पापड मसाला. आता भाजलेला पापडवर तयार केलेला पापड मसाला सगळीकडे समान पसरवून घेऊया. त्यावर बारीक चिरलेली काकडी, कांदा, बारीक शेव, चिरलेला टोमॅटो, ताजी आणि हिरवी कोथिंबीर. आता वरून थोडं लिंब पिळून घेऊया आणि वरून अजून थोडा पापड मसाला घालून घेऊया. तर मंडळी, असा तयार झाला आहे आपला super tasty masala papad. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.